नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला अंजिराचं रोप दाखवत आहे. तर हे बादलीत मी अंजिराचं रोप लावलेलं आहे. एका अंजिरापासून हे दुसरं रोप तयार केलेलं आहे आणि त्याला आता चांगले पानं फुटलेले आहेत, फांद्या फुटलेल्या आहेत, फांद्या फुटलेल्या आहेत आणि आता त्याला थोड्या दिवसांनी अंजीर सुद्धा येऊ शकतात. त्या पानांच्या बेचक्यामध्ये हे अंजीर येऊ शकतात. इथे तुम्ही पहा किती मोठे पानं झालेले आहेत. जे झाड असतं मोठं त्याचे पानं पण इतके मोठे असतात, इतके मोठे त्याचे पानं झालेले आहेत. तर एक पूर्वी मी एका शॉर्टमध्ये हे दाखवलं होतं, त्या झाडाला मुळ्या फुटलेल्या. तर मी असा जो लाकडाचा भाग असतो तिथे मी माती लावली होती आणि मग नंतर तिथे तिथून मुळ्या फुटल्या आणि तो भाग मी कट केला आणि तो वरचा भाग तो असा लावलेला आहे आणि त्या त्यामुळे हे दुसरं रोप आहे. तर याच्या खालचा जो भाग आहे तो मी तुम्हाला दाखवते. आणि झालं काय, मी सर्व ते शूटिंग केले होतं, ते माझ्याकडून कधी डिलीट झालं ते मला कळलंच नाही आणि त्यामुळे आता मला पूर्ण व्हिडिओ तर नाही दाखवता येणार, पण मी स्क्रीनशॉट काढून एक दोन फोटो तुम्हाला मी दाखवू शकते. तर असं हे अंजिराचं रोप आहे आणि हे नर्सरीतून आणलं होतं आणि अंजिरावरती एक व्हिडिओ सुद्धा आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. आणि ते हेच रोप आहे जो पूर्वी मी व्हिडिओ केला होता आणि त्याची मी लिंक तुम्हाला देते याच्यामध्ये. तर हे अंजिराचं रोप खूप छान झालेलं आहे आणि आणि याला मी शेणखत आणि साधी माती याचंच खत दिलेलं आहे, इतर दुसरं केमिकलयुक्त कुठलंही खत मी दिलेलं नाहीये. तर नर्सरीमध्ये तुम्हाला इझिली अंजिराची रोपं मिळून जातात आणि असं तुम्ही अंजीर घ्यायला गेला तर खूप महाग असतात अंजिराची, जे सुकवलेले अंजीर असतात ते खूप महाग असतात आणि ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये मिळतात, तर पाचशे रुपये वगैरे पावशेर असे ते मिळतात. आणि हे जमिनीत सुद्धा तुम्ही लावू शकता आणि जमिनीत लावलं तर खूप मोठं झाड होतं. माझ्याकडे पूर्वी तसं मोठं पण झाड होतं, नंतर मी ते तोडलं, तर त्याला पण खूप अंजीर यायचे. आणि अंजीर हे खूप पौष्टिक असतात आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगले असतात, औषधी असतात. त्यामुळे नक्की असं अंजिराचं एक झाड तुम्ही लावा किंवा कोणाकडे असेल तर त्याची फांदी वगैरे तुम्ही लावून कटिंग पासून उगवू शकता. तर आता आपण दुसरा याच्या खालचा जो भाग होता तो पाहणार आहोत.
हे जे तुम्हाला लाकूड दिसत आहे तो त्या अंजिराच्या झाडाचा खालचा भाग होता आणि हा खूप खाली भाग राहिलेला, कारण इथून पानच नव्हते मध्ये, त्याच्या पानं असते तर हा भाग चांगला झाला असता. आणि हे लाकूड झालं, आता याचं वाळून गेलं. मी ठेवलंय तुम्हाला दाखवण्यासाठी, पण जेव्हा मी नंतर असाच प्रयोग करेन तेव्हा तुम्हाला नक्कीच मी पुन्हा दाखवीन, कारण मी त्याच्यानंतर वरती माती लावून त्याला मुळ्या तयार करणार आहे. हे खूप खाली गेल्यामुळे, याचं पान नसल्यामुळे पण ह्याचं हे खोड झालं तयार, असं लाकूड झालं. तर असं तुम्ही करू नका, मध्य मध्या भागापर्यंत तुम्ही माती लावून घ्या, म्हणजे खाली झाडाला पानं असली तर ते खालचं सुद्धा बुडू वाळून न जाता तिथे सुद्धा एक नवीन रोप तयार होऊ शकतं. अंजिराच्या अधिक माहितीसाठी तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. याच्या अगोदर मी बादलीत लावलेला अंजीर आणि त्याची माहिती सांगितलेली आहे, तर त्याची मी लिंक देते, ते नक्की पहा. आणि गार्डनमध्ये अजून नवीन काय आलेलं आहे, काय लावलेलं आहे ते सुद्धा पाहूयात. तर हे गाजराचं बी तयार करत आहे आणि गावरान गाजर होतं, खूप गोड चवीचं गाजर होतं. आणि त्याचे जे खालचे असतात कापून, त्याचं जे खाली असतं ते गाजराच्या टोकाला त्याचं कापून त्याला मी असं बी तयार करायला ठेवलेलं आहे. दोडक्याची बी लावली होती आणि त्याच्यापासून मी रोप उगवलेलं आहे. बघूयात आता ह्या दोडक्याला दोडके येतात का नाही ते, पण रोप अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि हे लाल द्राक्षाचं रोप आहे. तर हे अशा पद्धतीने माझं हे रोप खूप सुंदर झालेलं आहे. आणि तुम्हाला जर लावायचं असेल तर नक्की नर्सरीत जावा आणि असं एक रोप घेऊन या. आणि तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करत जा. तुमच्या लाईकमुळे मला एक नवीन हुरूप येतो आणि नवीन नवीन व्हिडिओ तयार करावेसे वाटतात, त्यामुळे नक्की लाईक करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.